तर वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे, ती म्हणजे पुण्यात एल्गार परिषद भरवण्याची परवानगी द्या आणि 31 डिसेंबरला परवानगी देण्याची मागणी केली आहे. BG Kolse पाटलांनी ही मागणी केली. पुण्यातील स्वारगेट पोलिसांकडे हा मागणीचा अर्ज त्यांनी केलेला आहे. अश्विनी सातवडोके आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. अश्विनी, नेमकं काय म्हटलेलं आहे या अर्जात आणि काय काय मागण्या आहेत?
नुकतीच एल्गार परिषदेच्या बाबतीमध्ये पुण्यामध्ये एक बैठक पार पडली. राज्यव्यापी ही बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये एल्गार सांस्कृतिक परिषद घेण्याचा निर्णय जो आहे तो एकमताने ठरवण्यात आला. त्यानुसार स्वारगेट पोलिसांकडे हा अर्ज करण्यात आलेला आहे. एल्गार परिषद शनिवार वाड्यावरती जी झाली होती त्यानंतर कोरेगाव भीमामध्ये दंगल घडली होती आणि नंतर मग सगळा ससेमिरा जो आहे कार्यकर्त्यांच्या मागे तो लागलेला आहे. यातल्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे, ते तुरुंगात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती यंदा एल्गार सांस्कृतिक परिषद घेण्याचं एल्गार परिषदेच्या वतीनं ठरवण्यात आलेलं आहे. न्यायमूर्ती BG Kolse Patil स्वतः ही परिषद घेत आहेत. स्वारगेट मधल्या गणेश कला क्रीडा मंदिर या ठिकाणी ही परिषद घेतली जाणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या समविचारी संघटनांमधले जे लोक आहेत ते एकत्र येणार आहेत आणि सांस्कृतिक गाण्यांच्या माध्यमातून, नाटकांच्या माध्यमातून त्यांचं जे म्हणणं आहे ते यावेळी सादर केलं जाईल आणि त्यासाठी ही परवानगी देण्यात यावी अशी मागणी ही पोलिसांकडे करण्यात आलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद अश्विनी तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.